पुढील पुरस्कार राज कपूर जीवन गौरव पुरस्कार. खरं तर हा पुरस्कार एका व्यक्तीला नसून एका वृत्तीला, वृत्ती सर्वोत्तमाचा ध्यास असणारी, वृत्ती भूमिकांची आव्हानं स्वीकारणारी, वृत्ती आपल्याकडे असलेलं ज्ञान देणाऱ्या शिक्षकी पेशाची आणि वृत्ती आपल्या नावात जपलेलं कर्तृत्व आपल्या कार्यात आणण्याची. हे नावच आहे अनुपम. राज कपूर जीवन गौरव पुरस्काराचे मानकरी पद्मश्री, पद्मभूषण आणि शिक्षक अनुपम खेर त्यांना इथे आमंत्रित करण्याआधी पाहूया ही ध्वनिचित्रफीत.
महाराष्ट्र कहाँ है?
महाराष्ट्र महाराष्ट्र
महाराष्ट्र में है। महाराष्ट्र महाराष्ट्र में है।
तो फिर कहाँ है सर?
महाराष्ट्र हिंदुस्तान में कहाँ है?
हिंदुस्तान में है सर।
और हिंदुस्तान कहाँ पर है?
हिंदुस्तान सर वो
हिंदुस्तान हमारे दिलों में।
भारतीय रंगभूमीवरील आणि चित्रपटसृष्टीतील दैदिप्यमान नक्षत्र, अभिनयाचे चालते बोलते विद्यापीठ म्हणजे आदरणीय श्री अनुपम खेर.
मैं अपने मरे हुए बेटे की अस्थियां लेने आया हूं। एक बाप का अपने बेटे की राख पर कोई अधिकार है या नहीं, या उसके लिए मुझे नीचे रिश्वत देनी पड़ेगी?
नाट्यभूमीच्या रंगमंचापासून ते मोठ्या पडद्याच्या भव्यतेपर्यंत आपण आपल्या सहज सुंदर, सशक्त आणि जिवंत अभिनयाने कोट्यवधी रसिकांच्या हृदयावर अधिराज्य गाजवले आहे.
आईना मुझसे मेरी पहली सी सूरत मांगी.
एकोणीसशे चौऱ्याऐंशी या वर्षी प्रदर्शित झालेला सारांश ते दोन हजार चोवीस मध्ये प्रदर्शित झालेला विजय सिक्स्टी नाईन असा पाचशे बेचाळीस चित्रपटांचा आपला प्रवास अचंबित करणारा असून यामधून साकारलेल्या विविध रंगी भूमिका आपल्यातील अष्टपैलू कलाकाराची साक्ष देतात.
गूंज सुनी तुमने? अब इस गूंज की गूंज तुम्हें सुनाई देगी. जब तक जिंदा रहोगे तब तक सुनाई देगी.
आपल्या अभिनयाची ही मोहिनी केवळ भारतीय सीमांपुरती मर्यादित नसून आंतरराष्ट्रीय स्तरावरही आपण आपल्या कलेचा प्रभाव यथार्थपणे दर्शवला आहे. आपल्याला पद्मश्री, पद्मभूषण तसेच दोन राष्ट्रीय फिल्म पुरस्कार आणि आठ फिल्मफेअर पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले आहे. आपण केवळ एक यशस्वी अभिनेतेच नव्हे तर एक कुशल निर्माता, दिग्दर्शक आणि लेखक म्हणूनही आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. आपल्या या दैदिप्यमान कार्याचा सन्मान म्हणून आपल्याला स्वर्गीय राज कपूर जीवन गौरव पुरस्कार प्रदान करताना महाराष्ट्र शासनाला अतीव आनंद होत आहे.
नमस्कार, मैं अनुपम खेर मैं महाराष्ट्र सरकार, सांस्कृतिक विभाग और महाराष्ट्र के कल्चर मिनिस्टर श्री आशीष शेलार जी का धन्यवाद करना चाहता हूं, उनका आभार प्रकट करना चाहता हूं। मैं इस आदर को बहुत ही प्यार से और बहुत ही आदर से स्वीकार करता हूं। जय हिंदुस्तान, जय हिंद, जय महाराष्ट्र.
जोरदार टाळ्यांच्या गजरात मी मंचावर आमंत्रित करते पद्मश्री पद्मभूषण अनुपम खेर जी यांना.